ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी Purandar news channel subscribe करा.
खासदार आणि मित्रपक्ष आघाडीच्या दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या उमेदवार आदरणीय सौ सुप्रियाताई सुळे यांच्या प्रचाराच्या नियोजनासाठी उपस्थित असलेले काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पुरंदर तालुक्यातील पदाधिकारी, मंचकावरती उपस्थित असलेले तालुक्यातील सर्वच प्रमुख नेते मंडळी, या ठिकाणी या कार्यक्रमासाठी मुद्दामून उपस्थित असलेले काँग्रेस पक्षाचे आदरणीय आता आमच्या जिल्ह्याचे नेते आणि खऱ्या अर्थाने एक सामाजिक कार्यकर्ते आदरणीय प्रवीणदादा, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय प्रदीपदादा गारटकर, तालुका काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय प्रदीपांना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुक्याचे अध्यक्ष आदरणीय माणिकरावजी झेंडे पाटील साहेब, मंचकावरती उपस्थित सर्वच मान्यवर, कारण सगळ्यांची नावं घेत बसलो तर बराच वेळ जाईल, आपल्यालाही प्रवीणदादांचं भाषण त्या ठिकाणी ऐकायचंय. आदरणीय हरिजी सनस साहेब जे आपल्या तालुक्यासाठी त्या ठिकाणी निरीक्षक आहेत. आज खरं म्हणजे ह्या सगळ्यांची भाषणं ऐकत असताना मला जास्त वेळ आपल्या सगळ्यांचा घ्यायचा नाही, कारण मंचकावरती बसलेला प्रत्येक माणूस आणि मंचकाच्या खाली बसलेली आपण सगळी मंडळी ही सगळी ताकदीने आपापल्या गावांमध्ये, आपापल्या भागांमध्ये, आपापल्या परिसरांमध्ये खूप मोठ्या ताकदीने काम करणारी सगळी मंडळी आहात. मगाशी माझ्या अगोदर या ठिकाणी विचार व्यक्त करताना आदरणीय दुर्गाडे सर असतील, आदरणीय देवाशेठ नांदेडकर असतील, आदरणीय आत्ता माझ्या अगोदर ज्यांनी या ठिकाणी आपल्या सर्वांना बूथ कमिटीच्या संदर्भात सांगितलं ते प्रदीपदादा असतील किंवा आदरणीय अशोक भाऊ असतील, माजी आमदार हरीशजी सनस असतील, सर्वांनीच एक मुद्दा महत्त्वाचा मांडला, तो म्हणजे बूथ कमिट्यांच्या संदर्भातला. ह्या सगळ्या होत असताना आज खरं म्हणजे पुरंदर तालुक्यामध्ये खूप वर्षानंतर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या एकत्रित कार्यकर्त्यांच्या मेळाव्याला आपण संबोधित करतो आहोत. मला सगळ्यात अगोदर आपल्या सर्वांना एक नम्रपणे विनंती करायची आहे. गेल्या पंधरा दिवसांपूर्वी त्या ठिकाणी मीटिंग झाली आणि एकत्रितपणे आघाडीचा प्रचार आपण सर्वांनी पूर्ण ताकदीने संपूर्ण पुणे जिल्ह्यात नव्हे, महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये त्या ठिकाणी करायचं याच्याबाबतची निश्चिती झाली आणि कशा प्रकारे करायचा.
त्यानंतर मगाशी प्रदीप दादांनी सांगितल्याप्रमाणे गेली आठवडाभर झाला आम्ही संपूर्ण पुरंदर तालु पुणे जिल्ह्यातल्या सगळ्या तालुक्यांमध्ये त्या ठिकाणी फिरतो आहोत. मला आपल्या सर्वांनाच सांगायचंय, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस किंवा मित्र पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आपण सगळेजण आहात. काही मंडळींनी नगरपालिका त्या ठिकाणी लढवल्यात, जिल्हा परिषद लढवली आहे, पंचायत समिती लढवली आहे, सोसायटी लढवली आहे, ग्रामपंचायत लढवली आहे, सहकारी संघ लढवलेले आहेत, मार्केट कमिट्या लढवलेल्या आहेत आणि याच्या सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांची मनं एकमेकांशी दुरावली गेलेली आहेत. मग ती पार विधानसभेपर्यंत आलेली आहेत. मला आपल्या सगळ्यांना कळकळीने सांगायचं की ही निवडणूक दोन हजार एकोणीसची खूप वेगळी आहे. आज जर आपण प्रामुख्याने बघितलं दोन हजार चौदा नंतरची आजची परिस्थिती, माझ्या अगोदर सगळ्यांनी सांगितलं, चलनबंदीच्या संदर्भामध्ये सांगितलं कशा प्रकारे सर्वसामान्य महिलेच्या कोंबड्या अंड्याच्या पैशापर्यंत हे मोदी सरकार त्या ठिकाणी पोचलं आणि खऱ्या अर्थाने सर्वसामान्य कुटुंबाला सुद्धा त्या चलनबंदीचा त्या ठिकाणी चिमटा बसलाय. नुसता त्यांना चिमटा नाही बसला. आज जर तुम्ही बघितलं या फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराच्या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थाने जर पाया संघटनेचा जर बघितलात, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा महाराष्ट्राचा पाया असेल, तर तो आहे सहकाराचा पाया. आज जीडीपीच्या बाबत आपण बोलतो सातत्याने, मला वाटतं गेली अडीच तीन वर्ष आपण जीडीपीच्या बाबत बोलतो. आज संपूर्ण भारतामध्ये सगळ्यात जास्त जीडीपी रेशो असणारा जिल्हा कुठला असेल तर तो कोल्हापूर जिल्हा आहे, सहकारामुळे. आणि कोल्हापूर जिल्ह्याचा जीडीपी युरोपमधल्या कुठल्याही देशाची बरोबरी करणारा जीडीपी आहे. त्याचं कारण काय, तर तो जो जिल्हा आहे तो सक्षमपणे सहकारी संस्था चालवणारा आणि सहकारी संस्थांच्या माध्यमातून त्या भागातल्या शेतकऱ्याला, तरुणांना किंवा त्या भागातल्या सर्व नागरिकांना त्या ठिकाणी सक्षमतेने उभं करणारा जिल्हा आहे. आणि ही जी चळवळ आहे, ह्या सगळ्या गोष्टी मी का सांगतोय, आपण जर बघितलं तर सहकारी संस्था असेल, ग्रामपंचायत असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, बँका असतील, शिक्षण संस्था असतील किंवा अशा विविध संस्था असतील, मागच्या साडेचार वर्षे पाच वर्षाच्या काळामध्ये या सरकारने संपूर्ण भारताचा इन्स्टिट्यूशनल ढाचा म्हणजे संस्थात्मक रचना जी आहे, स्वातंत्र्यानंतर खऱ्या अर्थाने भारताची संस्थात्मक रचना एवढी मजबूत करण्याचा प्रयत्न काँग्रेस आणि समविचारी पक्षांनी त्या ठिकाणी केला की गेल्या साठ वर्षामध्ये, सत्तर वर्षामध्ये अतिशय प्रगल्भ अशा प्रकारची लोकशाही आपल्या भारतामध्ये आली. तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल, तीन महिन्यांपूर्वी आदरणीय सुप्रियाताईंनी पवार चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून संविधान बचावचं आंदोलन सुरू केलं आणि आपल्या सासवड नगरपालिका असेल, जेजुरी असेल आणि पुणे जिल्ह्यातल्या मला वाटतंय बारामती लोकसभेतल्या सगळ्याच नगरपालिकांमध्ये संविधान स्तंभ वापर लावला, उभा केला.
एकोणीसशे पन्नासला खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान या देशाला दिलं, राज्यघटना या देशाला दिली आणि आज या घटनेवरतीच घाला घालण्याचं काम करतायत. आज जर बघायला गेलं तर उद्याच्या काळामध्ये म्हणजे आज आपण अनेक विचारवंतांची जर भाषणं ऐकली मागच्या सहा आठ महिन्यांमधली, तर पुन्हा एकदा जर हा मोदी आपल्या सगळ्यांच्या डोक्यावर बसला तर खऱ्या अर्थाने या जग देशामधली भारताची म्हणजे जगातल्या सगळ्यात मोठ्या लोकशाही देशाची लोकशाही संपुष्टात येऊन जाईल आणि इथून पुढच्या काळामध्ये कुठल्याच निवडणुकांना आपल्याला सामोरं जायची गरज पडणार नाही. ह्याचा अर्थ एकच आहे, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि मित्र पक्षाच्या तुमच्या आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, उद्याची ही जी लोकसभेची निवडणूक आहे ना, ही काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीच्या माध्यमातून जर आपण जिंकली नाही, जर तो दोनशे बहात्तरचं मॅजिक फिगर आपण त्या ठिकाणी गाठलं नाही तर या देशाची लोकशाही संपुष्टात येणार आहे. उद्याच्या काळामध्ये ग्रामपंचायत असेल, सहकारी संस्था असेल किंवा त्या ठिकाणी वेगवेगळ्या शिक्षण संस्था असतील, बँका असतील किंवा त्या ठिकाणी जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा विधानसभा, या सगळ्या मोडकळीस काढायचं काम भविष्य काळामध्ये जर हे मोदी सरकार पुन्हा एकदा सत्तेवरती आलं तर त्या ठिकाणी करणार आहे. त्यामुळे वेळेवरती आपण सगळ्यांनी जागं झालं पाहिजे. मंचकावरती आम्ही सगळेजण जागे झालोय. आता गाव पातळीवरती, भागाच्या पातळीवरती, जिल्हा परिषदेच्या पातळीवरती, पंचायत समितीच्या पातळीवरती आपण सगळ्यांनी जागा होण्याची गरज आहे. आपापसात हेवे दावे आहेत, द्वेष आहेत, अनेक गोष्टी आहेत, दहा दहा वर्षाच्या, पंधरा पंधरा वर्षाच्या गोष्टी, ह्या सगळ्या विसरून आपण त्या ठिकाणी आघाडीच्या माध्यमातून आपल्या उमेदवार आदरणीय सुप्रियाताईंच्या पाठीमागे उभं राहणं गरजेचं आहे. आज एक एक उमेदवार त्या ठिकाणी आपल्याला आघाडीच्या साठी कॉन्ट्रीब्युशन देणं गरजेचं आहे. तुम्हाला सगळ्यांना कल्पना असेल, काल रात्री आदरणीय राहुलजी गांधी त्या ठिकाणी आले होते. आज वेस्टर्न महाराष्ट्रातल्या सगळ्या अकरा सीटचा रिव्ह्यू त्यांनी कालपासून कालपासून आज दुपारपर्यंत त्या ठिकाणी घेतलेला आहे. त्यांचं मत एकच आहे की प्रत्येक आघाडीचा उमेदवार, मग तो काँग्रेस पक्षाचा असो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा असो, मित्र पक्षाचा असो, सक्षमपणे प्रत्येक काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसच्या आणि मित्र पक्षाच्या कार्यकर्त्याने सक्षमपणे आपण उमेदवार असल्यासारखं लढून त्या ठिकाणी निवडून आणला पाहिजे. कारण आपल्याला खऱ्या अर्थाने या देशाची लोकशाही जर जगवायची आहे तर सक्षमपणे आपण सगळ्यांनी उतरलं पाहिजे. आणि म्हणून मला कळकळीने आपल्या सगळ्यांना सांगायचं, मला अनेक चिठ्ठ्या या ठिकाणी आल्या, जास्त वेळ मला घ्यायचा नाहीये, परंतु आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी सांगायचंय, चलनबंदीची आपल्याला माहिती आहे, आज महागाई कुठल्या स्तरावरती गेली आहे ती माहिती आहे, मुलांना रोजगाराच्या बाबतीमध्ये काय अवस्था आहे हे सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहेत. भारतामध्ये तो मोठा मोदी आणि आपल्या तालुक्यामध्ये छोटा मोदी आहे.
आज पाच हजार पेक्षा जास्त नोकऱ्या त्या ठिकाणी त्यांच्या खात्यामध्ये झाल्या. पाच हजार दोनशे नोकऱ्या मागच्या साडेचार वर्षामध्ये पाटबंधारे खात्यामध्ये महाराष्ट्राच्या भरल्या गेल्या. त्याच्यातलं एकही मुलगा पुरंदर तालुक्यातला नाहीये किंवा हवेली तालुक्यातला नाहीये. हे काय तुम्हाला आम्हाला नोकऱ्या देणार आहेत? मगाशी आदरणीय अशोक भाऊंनी त्या ठिकाणी सांगितलं, त्यांनी मंजूर केलेला रस्ता अजून दहा वर्षामध्ये यांना पूर्ण करता आला नाही. गुंजवणीचं पाणी यांना आणता आलं नाही, बाटलीमध्ये पण नाही आणलं. हे काय तुम्हाला आम्हाला देणार आहेत? म्हणून यांना आता पाणी पाजायची वेळ आली.
एम I D सीचं पाणी कोणी आणलं? एम I D सीचं
एम I D सीचं पाणी आदरणीय भाऊंनी मगाशी सांगितलं, त्यांच्या काळामध्ये आदरणीय मला वाटतं दोन हजार तीन चार पाचचा काळ असेल, डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब त्यावेळेस एम I D सीचे मंत्री होते आणि त्या काळामध्ये त्या स्कीमची मंजुरी त्या ठिकाणी झाली आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन भाऊंच्या काळामध्ये त्या ठिकाणी झालं.
कदमांनी ते पाणी
आजही एम I D C त्या योजनेवरती अवलंबून आहे.
यांनी आयता कारखाना केलाय.
नवीन काहीच आणलं नाही, नुसता आयता कारखाना, तोही कुठल्या जागेवरती, आणि त्या पडळकरांना कसा त्रास होतोय त्या जागेमध्ये, त्याही गोष्टी आपल्याला बोलाव्या लागणार आहेत. परंतु असो, मला आपल्याला सगळ्यांना सांगायचं नाही, कारण आमच्यापेक्षा जास्त प्रगल्भ तुम्ही सगळेजण आहात. आपला आमदार काय आहे, आपला मंत्री काय आहे, त्यांनी साडेनऊ दहा वर्षात काय केलंय, त्यांनी कार पाणी पुरंदरला आणतो म्हटलं आणि कारखाना नगरला कसा काढलाय. आम्ही सहकारामध्ये काम करणारी सगळी मंडळी, त्यांनी प्रायव्हेट कारखाना विकत घेतलाय. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहेत. त्याच्यावरती येणाऱ्या काळामध्ये सभेमध्ये आपण निश्चितपणे बोलणार आहोत. आज मला आपल्या सगळ्यांना कळकळीने विनंती करायची, आपण प्रत्येकाने आपली ग्रामपंचायतीची निवडणूक असल्यासारखं, नगरपालिकेची असल्यासारखं, जिल्हा परिषद पंचायत समितीची किंवा सोसायटीची निवडणूक असल्यासारखं कळकळीने प्रत्येक मतदारापर्यंत, प्रत्येक घरापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. मला काँग्रेसच्याही आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्याही कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी नम्रपणे विनंती करायची, आपल्याला प्रत्येकाला जास्तीत जास्त मतदान घडवून आणायचं. कुठल्याही परिस्थितीमध्ये या पुरंदर हवेली तालुक्यामधून आज सगळ्यांनी सांगितलंय, मी तर सांगितलं होतं एक लाख वीस हजार मताधिक्य आम्ही त्या ठिकाणी मतदान आदरणीय सुप्रियाताईंना देऊ, भाऊंनी या ठिकाणी जालिंदर भाऊंनी सांगितलं सव्वा लाख मतदान देऊ, बरोबर ना भाऊ? आदरणीय अशोक भाऊंनी सांगितलं पन्नास हजारचं लीड देऊ. निश्चितपणे ह्या सगळ्या गोष्टी आम्ही ज्या बोलतो आहोत ना, ह्या तुमच्या सगळ्यांच्या जीवावरती बोलतोय, आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी सगळे मतभेद बाजूला ठेवा, आम्ही सगळ्यांनी ठेवलेत, कारण ही आपल्या सगळ्यांच्या अस्तित्वाची लढाई आहे. ही एकटी सुप्रियाताईंची लढाई नाहीये, ही तुम्हा आम्हा सर्वांच्या अस्तित्वाची लढाई आहे. कारण जर भविष्य काळामध्ये आपल्याला लोकशाही या देशामध्ये जागृत ठेवायची आहे. जर भविष्य काळामध्ये आपल्याला जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायती वेगवेगळ्या माध्यमातून समाजासमोर समाजकारण करायचंय, लोकांना लोकभिमुख काम करायचंय, गाव आपला तालुका आपला परिसर जर विकसित करायचं तर त्याच्यासाठी निवडणुका तर झाल्या पाहिजेत, प्रतिनिधी म्हणून तर आलो पाहिजे, नाही तर पुरंदर उपसा तुम्ही बघितलाय, शासनाच्या माध्यमातून तो भोसले किती पैसे घेऊन गेला, अधिकारी कशा प्रकारे काम करतात हे तुम्हाला आम्हाला पुरंदर तालुक्यातल्या पूर्व भागापेक्षा कुणाला माहिती आहे. पासष्ट एकर जमीन, जवळपास आठ फ्लॅट हे अधिकाऱ्यांचं कॉन्ट्रीब्युशन आहे त्या काळामध्ये, ज्या काळामध्ये त्या अधिकाऱ्यांनी ती स्कीम चालवली. मला वाटतं चार वर्ष ते सातत्याने त्याच्यावरती होते. एवढा मोठा भ्रष्टाचार त्या ठिकाणी झाला. मंत्री महोदयांच्या वाढदिवसाला त्यांच्या वजना एवढे तर पेढे आणि एका चांगल्या पेपरला त्यांनी अख्खं पेपर पान दिलं होतं जाहिरात, बरोबर ना, साडेचार लाख रुपयाची जाहिरात होती ती.
पहिले यायचं कशा एम डी व्हायचं तुटक्या पहिले
आज भाऊ पासष्ट एकर जमीन
भोसले कशा यायचं पहिले एम डी तुटक्या.
आणि जवळपास आठ फ्लॅट पुण्यामध्ये आणि कोरेगाव पार्क सारख्या ठिकाणी आहे. म्हणजे असू द्यात, म्हणजे मला सांगायचं काय एकच आहे, मी काही ठिकाणी म्हंटलंय, म्हणजे परवा दिवशी अध्यक्षांनी आम्ही होतो दौंडला, मी त्या ठिकाणी सांगितलं दौंडला रेल्वे जाते. मग अशी आमच्या ह्यांनी सुद्धा सांगितलं रेल्वेच्या संदर्भामध्ये, महेशरावांनी दौंडला सुद्धा मी सांगितलं की आज जर बघितलं मधल्या काळामध्ये एअर स्ट्राईक झाली, एअर स्ट्राईक झाली त्या दिवशी आपण सगळेजण एअर स्ट्राईक वरती बोलत होतो. पंतप्रधान पाच तासानंतर आले, परंतु एअर स्ट्राईकच्या दुसऱ्या दिवशी ह्या मोदी पठ्ठ्याने पाच एअरपोर्ट आहेत ना, हे अडाणीला विकून टाकले एकशे शहात्तर रुपयाला एक एक पॅसेंजर. म्हणजे एक एक उडणारा जर आपण एक तिकीट घेतलं, पत्रकार बंधूंना मला सांगायचं तर एकशे शहात्तर रुपयाला. अशा प्रकारे भारतातले पाच एअरपोर्ट एअर स्ट्राईकच्या दुसऱ्या दिवशी या सरकारने विकून टाकले. म्हणजे उद्याच्या काळामध्ये हे होणारे हायवे असतील, उद्याच्या काळामध्ये असणारी धरणं सुद्धा त्या ठिकाणी टाटा, अडाणी किंवा रिलायन्सला दिल्याशिवाय आणि विकल्याशिवाय ही मंडळी राहणार नाहीयेत. आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्या अस्तित्वाची ही लढाई आहे. मला कळकळीने आपल्या सगळ्यांना सांगायचंय, उद्या आपल्याला त्या ठिकाणी उद्या आपण सगळेजण गुढी उभारणार आहोत. मराठी नवीन वर्ष उद्यापासून सुरू होतंय. आपण सगळ्यांनी उद्याच्या दिवशी त्या ठिकाणी शपथ घेऊयात. उद्या श्रीनाथ म्हस्कोबाच्या मंदिरामध्ये त्या ठिकाणी आणि वीरला आपण मला वाटतं संध्याकाळी सहा वाजता, पाच वाजता, संध्याकाळी सहा वाजता आदरणीय सुप्रियाताईंच्या प्रचाराचा नारळ आपण त्या ठिकाणी फोडणार आहोत. आणि उद्या विजयादशमी आहे, विजयादशमीच्या दिवशी आपण नारळ फोडून हा विजय उत्सव आपण त्या ठिकाणी निश्चित करूयात. आणि त्या दोनशे बहात्तरच्या आघाडीमध्ये आपल्या पुणे जिल्ह्यातले हे चारही खासदार, मग त्याच्यामध्ये आदरणीय सुप्रियाताई सुळे असतील, आदरणीय डॉक्टर अमोलजी कोल्हे असतील, पार्थजी पवार असतील आणि काँग्रेस पक्षाचे उमेदवार पुणे शहरामधले आदरणीय मोहनदादा जोशी असतील, या चारही उमेदवारांना आपल्याला बहुमताने त्या ठिकाणी निवडून द्यायचंय.
मला आपल्या सगळ्यांना कळकळीने पुन्हा एकदा विनंती करायची आहे, आपण सगळ्यांनी जास्तीत जास्त मतदान करून घेणं गरजेचं आहे. मगाशी सरांनी सांगितलं, दत्ताबांनी पण सांगितलं, या ठिकाणी आदरणीय राजाभाऊ आहेत काकडे, त्या ठिकाणी आदरणीय चंद्रा चंद्रकाका या ठिकाणी आहेत धायगुडे, आदरणीय जेदे तात्या आहेत, सगळी मंडळी आहेत. त्याचप्रमाणे आदरणीय सरांनी पण सांगितलं, प्रत्येक गावच्या सगळ्या मंडळींनी जर एकत्रित आलं तर मला वाटतं त्या ठिकाणी विरोधक शिल्लक राहणार नाही, बरोबर ना आप्पा? आणि त्या ठिकाणी विरोधक शिल्लक राहणार नाही आणि आपण जी आघाडी विचार करतोय त्याच्यापेक्षा कितीतरी मोठी आघाडी आपण निश्चितपणे आपल्या उमेदवार आदरणीय सुप्रियाताईंना त्या ठिकाणी देऊ शकू. आणि म्हणून मला आता आपल्या सगळ्यांना विनंती करायची आहे, आता वेळ आली आहे, हाताने घड्याळ घालायची वेळ आली आणि घड्याळाने हात धरायची वेळ आलेली आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनीच त्या ठिकाणी उद्याच्या तेवीस तारखेला आदरणीय सुप्रियाताई सुळेंच्या नावासमोरचं जे घड्याळाचं चिन्ह आहे त्याच्यासमोरचं बटन दाबायचंय, आपणही दाबायचंय आणि आपल्या भागामधल्या, आपल्या परिसरामधल्या, आपल्या बूथमधल्या प्रत्येक घरापर्यंत पोहोचून आपण प्रत्येक मातेला, प्रत्येक तरुणाला सांगायचं, जर रोजगार हवा आहे, जर रोजगार हवा आहे, प्रत्येक मातेला सांगायचंय, जर खऱ्या अर्थाने आपल्या घराची समृद्धी हवी आहे, आपल्या मुलांचं शिक्षण हवंय, तर आपल्याला आघाडीच्या उमेदवाराला निवडून दिल्याशिवाय पर्याय नाहीये. आज मला आपल्या सगळ्यांना आणखी एक गोष्ट सांगायची जाता जाता, ती म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्र पक्षांच्या वचननामा. आज जर आपण बघितलात तर आपल्या सगळ्यांना संजय गांधी निराधार योजना माहिती आहे की जी आदरणीय इंदिराजींनी मला वाटतं त्या काळामध्ये एकोणीसशे त्र्याऐंशी चौऱ्याऐंशीच्या काळामध्ये सुरू झाली, आजही ती संजय गांधी निराधार योजना चालू आहे ब्याऐंशीला. आज काँग्रेस पक्षाने आपल्या जाहीरनाम्यामध्ये त्या ठिकाणी स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे की आर्थिकदृष्ट्या सक्षम नसलेल्या प्रत्येक कुटुंबाला कमीत कमी सहा हजार रुपये महिना आणि बहात्तर हजार रुपये वर्षाला, तीन लाख साठ हजार रुपये पाच वर्षामध्ये त्या ठिकाणी देण्याचं वचन काँग्रेस पक्षाने त्या ठिकाणी दिलेलं आहे. आज स्टुडंट बरोबर आदरणीय राहुल गांधींचं त्या ठिकाणी इंटरॅक्शन होतं. एका विद्यार्थ्यांनी प्रश्न विचारला राहुल गांधींना, तुम्ही हे पैसे तर देणार आहे, जवळपास पाच कोटी कुटुंबांना हे पैसे देणार आहे, म्हणजे पंचवीस कोटी लोकांच्या पर्यंत हे पैसे त्या ठिकाणी पोहोचणार, पैसे कुठून देणार? राहुलजींनी त्या ठिकाणी उत्तर दिलं, नीरव मोदी, मल्ल्या, अनिल अंबानी हे जर सगळे पैसे जे आहेत ना बँकांचे, या सगळ्यांनी लुटून घेऊन गेलेले, हे सगळे पैसे वसूल करणार. आणि असे कितीतरी लोक गोष्टी आहेत की ज्याच्यातनं आलेला पैसा हा आपला पैसा आहे. आज सरकारकडे पैसा नाहीये असं नाहीये, परंतु ती देण्याची वृत्ती सर्वसामान्य माणसापर्यंत नाहीये. आणि म्हणून हा सगळ्या पैशाच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारचा जास्तीचा बोजा त्या ठिकाणी येणार नाही, कारण त्या वचननाम्यामध्ये तसं स्पष्ट लिहिलेलं आहे की कुठल्याही प्रकारचा इन्कम टॅक्स वाढवला जाणार नाही, कुठल्याही प्रकारचा जीएसटी वाढवला जाणार नाही, परंतु हा जो सरकारी खर्च अनाठाई होतोय या सरकारच्या माध्यमातून तो वाचून तो प्रत्येक कुटुंबापर्यंत देणार आहे. आणि हा खूप मोठा उल्लेख आपण प्रत्येकाने सर्वसामान्य कुटुंबांपर्यंत पोचवायचं काम केलं पाहिजे.
दुसरा एक महत्त्वाचा वचननामा त्या वचननाम्यामध्ये उल्लेख आहे, तो म्हणजे तरुणांच्यासाठी. आपण सगळीकडे जातो, आज बघतोय बेरोजगारीच्या बाबतीमध्ये. मला आपल्या प्रत्येकाला सांगायचं, आपण जाऊन प्रत्येक घरापर्यंत सांगितलं पाहिजे. प्रत्येक तरुण, मगाशी स्वप्नील होता एन एस यू आयचा, या ठिकाणी आपले संतोषजी कोलते पण आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे, सगळ्यांना मला तरुणांना, आमचे विकासजी इंदलकर आहेत, सर्व तरुणांना मला या ठिकाणी सांगायचंय की आपण प्रत्येक तरुणापर्यंत गेलं पाहिजे. कारण जर उद्या आघाडीचं सरकार या मे मध्ये या ठिकाणी भारतामध्ये आलं तर आदरणीय राहुलजी गांधींनी आणि काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्र पक्षांनी त्या ठिकाणी आपल्या वचननाम्यामध्ये उल्लेख केलाय की कुठल्याही तरुणाला जर त्या ठिकाणी कुठलाही व्यवसाय सुरू करायचा आहे तर कुठलाही व्यवसाय सुरू करण्यासाठी पुढचे तीन वर्ष त्याला कसल्याही प्रकारचं लायसन्स, कसल्याही प्रकारची शासकीय परवानगी घ्यायची गरज नाहीये. त्याला त्या ठिकाणी बँकेचंही अर्थसहाय्य त्याच्या व्यवसायासाठी त्या ठिकाणी मिळणार आहे. अशा प्रकारची खऱ्या अर्थाने पारदर्शक आणि भ्रष्टाचार मुक्त व्यवस्था करण्याचं काम काँग्रेस पक्ष त्या माध्यमातून करणार आहे. आणि ह्या सगळ्या वचननाम्यातल्या अनेक गोष्टी त्या ठिकाणी आहेत, वेळ तेवढा नाहीये, परंतु सगळा वचननामा आपल्यापर्यंत देऊ. त्या वचननाम्याला काँग्रेसने नाव सुद्धा खूप सुंदर दिलंय, we deliver, आम्ही पोचू आणि पोचवलेलं आहे. मगाशी कुणीतरी आपल्या भाषणामध्ये सांगितलं, दोन हजार नऊ ला ज्यावेळेस या देशाचे पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंगजी होते, या देशाचे कृषी मंत्री आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब होते, त्यावेळेस सगळ्यात मोठी मला वाटतं जवळपास शहात्तर हजार कोटी रुपयांची कर्जमाफी संपूर्ण भारतातल्या सर्व शेतकऱ्यांना त्या ठिकाणी करण्याचं काम आणि चांगल्या प्रकारे डिलिव्हरी करून प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम त्या ठिकाणी त्या काळात आघाडीच्या सरकारने केलं होतं. त्यामुळे जे काही काँग्रेस पक्षाने आणि मित्र पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस मित्र पक्षांनी त्या ठिकाणी वचननामा तयार केलेला आहे, हा वचननामा पोहोचवण्याचं काम निश्चितपणे सर्वसामान्य माणसापर्यंत करणार आहे आणि हा वचननामा आपण सगळ्यांनी पोहोचवावा. आदरणीय सुप्रियाताईंची सर्व कामं आपण त्या ठिकाणी सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचवावीत. वेगवेगळी आम्ही सगळीच मंडळी वेगवेगळ्या संस्थांवरती काम करतोय, संस्थात्मक काम करतोय, ह्याही गोष्टी आपण त्या ठिकाणी त्यांच्यापर्यंत पोहोचवाव्यात एवढीच नम्रपणे विनंती आपल्या सगळ्यांना करतो. उद्या त्या ठिकाणी सहा वाजता वीरला श्रीनाथ म्हस्कोबांचं दर्शन घेऊन आपण सुप्रियाताईंचा नारळ फोडणार आहोत, त्यासाठी आपण बहुसंख्येने उपस्थित राहावं. आणि मी कळकळीने पुन्हा एकदा आपल्या सर्व कार्यकर्त्यांना नम्रपणे विनंती करतो, आपल्यामध्ये जर काही विसंवाद अजूनही असेल तर आम्हाला त्या गावामध्ये बोलवा, आपल्या भागामध्ये बोलवा, आपण चर्चा करून तो विसंवाद कसा सोडवता येईल त्याच्याबाबत प्रयत्न करू. परंतु आपल्याला सगळ्यांना आता खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी काम करायचंय, एकत्रितपणे काम करायचं आणि बहुमताने आदरणीय सुप्रियाताईंना बारामती लोकसभेचे प्रतिनिधी म्हणून पुन्हा एकदा लोकसभेमध्ये पाठवायचंय, एवढीच नम्रपणे विनंती करतो आणि संपवतो. धन्यवाद.